सुंदर अक्षर हा खरा दागिना असं म्हणतात की नाही, सुंदर अक्षर हा खरा दागिना. शाळेमधले एकदा तुमचे चांगले मार्क मिळाले, कॉलेजमध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळाले, मग ते अक्षराचं पुढे काय करायचं? तर जेव्हा जेव्हा तुम्ही कुठे काहीही लिहाल, मग तुम्ही सही कराल, तुमचं नाव लिहाल, जे काही कराल, त्यावेळी जर तुमचं अक्षर चांगलं असेल ना, तर तुमचं चांगलं अक्षर हे तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं. त्यामुळे सुंदर अक्षर हे चांगलं व्यक्तिमत्वाचं आणि उत्तम काय म्हणतो, ज्याचं मन चांगलं आहे, ज्याचं लोकांवरती माणसाने माणसाशी माणसासम वागणं असं जसं ज्याप्रमाणे म्हणतो तसं ज्याप्रमाणे वागणारे लोक आहेत ना, त्यांचं अक्षर चांगलं असतं.
राहू द्या ना.
चांगल्या मनाच्या लोकांचं, चांगल्या स्वभावाच्या लोकांचं अक्षर चांगलं असतं, म्हणून अक्षर चांगलं. आलं लक्षात?
Thank you sir.
You welcome. Chopde sir, धन्यवाद.
हां सर.
आपण पुन्हा कधीतरी बोलूच. हा, आणि तुम्ही मुंबईत आला तर आपण भेटू. हा, ओके, बाय, धन्यवाद.
चालेल चालेल सर. आणि सर एकदा आमच्या विद्यार्थ्यासोबत एकदा सर सर्व. सर, हे आमच्या प्रिन्सिपल मॅडम आहेत, आपल्या शाळेच्या शाळेच्या प्रिन्सिपल मॅम आहेत आपल्या.
नमस्कार.
नमस्ते सर. तुम्ही आपल्या अ, खूप अ, अतिमहत्त्वाच्या अ, कामाकडनं काम काढून आम्हाला अ, थोडी वेळ दिली आणि विद्यार्थ्यांसाठी अ, खूप छान असं मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे आम्ही.